माझी विनंती आहे, इथं आतमध्ये येण्याचा कुणीही आग्रह करू नका. आपल्या भावनांचा आम्ही आदर करतो, आमच्याही भावना आपण या ठिकाणी समजावून घ्या. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते, ओबीसी संघर्ष योद्धे, या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा बुलंद आवाज म्हणून ज्यांना ओळखलं जातं, एक ठाण्या वाघ, ओबीसीसाठी ज्यांचा संघर्ष सर्वांना परिचित आहे, असे विजय वडेट्टीवार साहेब, विरोधी पक्षनेते, महाराष्ट्र राज्य, यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
बसून घ्या. उठू नका, कोणी बसून घ्या.
मी सर्वांना विनंती करतो की आपण घोषणा देऊन त्यांचं स्वागत करावा. एकच पर्व, अरे ओबीसी एकजुटीचा. माझी विनंती आहे, कृपया बाहेरच्या पदाधिकाऱ्यांनी आतमध्ये येण्याचा आग्रह धरू नये, कारण आतमध्ये जागा नाहीये. राजाभाऊ देशमुख या समोर गेटवर या, राजाभाऊ राजाभाऊ गेटवर या समोर. माझी विनंती आहे, आतमध्ये येण्याचा आग्रह जास्त लोकांनी धरू नये. या ठिकाणी आतमध्ये जागा पहिलेच कमी आहे.
या ठिकाणी स्टेज कमकुवत आहे थोडा, प्लीज.
एकदा वडेट्टीवार साहेबांचं आगमन होतंय, घोषणा देऊया आपण. एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा.
ओबीसी सर्व सहकार्य करा. आतमधले आतमधले मंडळी सहकार्य करा आम्हाला.
हे मागचे मागचे जागा द्या बरं साहेबांना, तिथे यायला आणि बसायला जागा द्या. या ठिकाणी वडेट्टीवार साहेबांचं या उपोषण मंचावर स्वागत झालेलं आहे. दोन्ही उपोषणकर्त्यांच्या वतीनं, वडीगोद्री ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
शांतता राखा थोडी, शांतता.
मागच्या लोकांनी शांतता ठेवावी, मागच्या लोकांनी कुणी घोषणा देऊ नये. अंतर राहा, स्टेज पासून अंतर राहा. मागचे लोक स्टेजच्या बाजूला या, तुम्ही स्टेज कमकुवत आहे. मागच्या लोकांच्या पाया पडतो, मागचे लोक थोडस स्टेज कमकुवत आहे स्टेज आहे. हे हे बांधव तुम्ही अरे ऐका ना दादा, ऐका ना दादा, ऐका ना.
या ठिकाणी स्टेजवरची गर्दी कमी करा. स्टेज वाका लागलेला आहे, प्लीज.
आपण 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 शांततेने खाली बसून सहकार्य करावं.
शांत बसा एक मिनिट, शांत बसा,
एक
शांत बसा एक मिनिट.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
ऐका एक मिनिट, ऐका एक मिनिट ऐका. या ठिकाणी आता महाराष्ट्रातल्या विधानसभेचे विरोधी पक्ष नेते या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे आणि ज्यावेळेस गेंड्याच्या कातडीच्या सरकारला जाग येत नाही त्यावेळेस जाग आणण्याचं काम विरोधी पक्षनेत्याचं आहे. विरोधी पक्षाच्या नेत्याच्या डोळ्यातून अश्रू गळायला लागले या दोन ओबीसीच्या वाघाकडे बघून. म्हणून साहेब, आमची तुम्हाला विनंती आहे, आता ओबीसी समाज हा या ठिकाणी माघार घेणार नाही, माघार घेणार नाही. आणि म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करतो की या ठिकाणी या समाजाला, ओबीसी समाजाला आणि या दोन संघर्ष नेत्याला न्याय देण्याचं काम आपण करावं, ही नम्र विनंती.
एक मिनिट, साहेब आणि हाके साहेब चर्चा करतील, आपण थोडं शांत राहावं प्लीज. सगळ्यांना हात जोडून विनंती.